मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटी वाढल्याने शिंदे गटात अस्वस्थता आहे. अनेक मंत्री, आमदार वादात अडकल्याने शिंदे सेनेची गोची झाली. त्यातच स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपानं स्वबळाचा नारा दिल्याने युतीतील समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या गाठीभेटी वाढत असताना दुसरीकडे शिंदे सेनेत अस्वस्थता पसरली आहे. शिंदे सेनेचे अनेक मंत्री, आमदार वादात अडकत चालले आहेत. त्यामुळे सत्तेत असलेल्या सेनेची गोची झाली आहे. विशेष म्हणजे अनेक प्रकरणांची चौकशी सुरू झाली आहे. त्यातच गेल्या आठवड्यात पावसाळी अधिवेशन सोडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकाएकी दिल्लीला निघून गेले. त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतल्याची माहिती समोर आली. त्यानंतर राज्य भाजपाला मेसेज गेल्याची सूत्रांची माहिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप स्वबळ आजमावून 2029 साठीची तयारी सुरू करेल अशी चर्चा आहे. पण मुख्यमंत्र्यांनी मुंबई महापालिका निवडणुकीबद्दल भूमिका स्पष्ट केली आहे. मुंबईत सोबत लढू, बाकीच्या ठिकाणी युती करायची ते नंतर बघू, अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. शिंदे सेनेला सांभाळून घेण्याच्या सूचना दिल्लीहून करण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळेच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक शिंदे सेना आणि भाजप युतीत लढण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत मराठी मतदार शिवसेना, उबाठा आणि मनसेच्या पाठीशी उभे राहतील याची भीती भाजपाला वाटते. ठाकरे बंधूंच्या विरोधातील मतांची फाटाफूट भाजपला नकोय. महायुतीसोबत लढल्यास उद्धव सेना मुंबईत 40 ते 50 जागा मिळू शकतात. पण भाजप शिंदे सेना स्वतंत्र लढल्यास मतविभाजनामुळे उद्धव सेना 60 ते 65 पर्यंत पोहोचू शकते. उद्धव सेनेनं उभारी घेतल्यास भाजपाला फटका बसेल, ते भाजपाला नकोय. लोकसभा, विधानसभेची निवडणूक भाजपानं शिंदे सेनेसोबत युती करून लढवली. विधानसभेला चांगलं यश मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या जागी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राज्य सरकारचं नेतृत्व आलं. त्यामुळे शिंदे यांचं डिमोशन झाल्याचा मेसेज गेला. त्यातच आता शिवसेनेची स्थापना झालेल्या मुंबईत त्यांची साथ सोडल्यास भाजप मित्रपक्षांना वापरतो आणि गरज सरल्यावर दूर सारतो असा संदेश जनतेत जाईल याचीही भीती भाजपाला वाटते. मुंबई महापालिकेत शिवसेनेसोबत युती केल्यास भाजप सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता वाढेल असंही दिल्लीतील नेत्यांना वाटतं. मुंबईत भाजप मजबूत आहे, त्या तुलनेत शिंदे सेना कमजोर आहे. त्यामुळे भाजप अधिकाधिक जागा लढवू शकतो. शिंदे सेनेपेक्षा दुप्पट जागा लढवण्याचा भाजपाचा मानस आहे. 120 ते 140 जागा लढवून सर्वात मोठा पक्ष ठरण्याचा भाजपाचा प्रयत्न असेल. एकनाथ शिंदेंनी गेल्या काही महिन्यात उद्धव सेनेचे निम्म्याहून अधिक नगरसेवक गळाला लावलेत. त्यामुळे शिंदे अधिकाधिक जागांसाठी आग्रही आहेत. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी त्यांची मतपेढी वाढवण्यासाठी नवा प्लॅन ॲक्टिव्ह केलाय. दलित मतदारांना जोडून घेण्यासाठी शिंदे सेनेनं गेल्याच आठवड्यात आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेशी युती केली. मुंबईत दलित मतदारांचं प्रमाण मोठं आहे. या मतदारांवर लक्ष केंद्रित करून रिपब्लिकन सेनेसोबत युती करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे रामदास आठवलेंची रिपाई महायुतीचा भाग असताना शिंदे यांनी रिपब्लिकन सेनेसोबत युती केलेली आहे. शिंदे यांनी बांधलेलं वेगळं संधान पाहता त्यांनी पुढे दगाफटका झाल्यास स्वबळाची तयारी सुरू केल्याचं दिसत आहे.